सोलापुरात कमलाबाई चोरडिया यांनी घरच्या घरी 25 किलो मसाला बनवायला सुरुवात केली. त्यांचे पती hukumichand chordia यांनी तो मसाला सायकलवरून दारोदार विकला. इतका संघर्ष करत त्यांनी ही कंपनी इतकी पुढे नेली की आज जगातल्या 25 देशात त्यांचा मसाला विकला जातोय आणि कंपनीचा टर्नओव्हर हा हजार कोटी रुपयांचा आहे. घरातून सुरू झालेला प्रवीण प्रोडक्टचा व्यवसाय हा जागतिक पातळीवर कसा पोहोचला सांगतो. मूळचे पारनेरचे असणारे hukumichand chordia आणि त्यांची पत्नी कमलाबाई चोरडिया सोलापूरमध्ये राहत होते. परिस्थिती थोडी बेताचीच होती. यामुळे काहीतरी उद्योग करावा म्हणून कमलाबाई यांना मसाला बनवून विकायची आयडिया सुचली. मग त्यांनी घरी मसाला बनवायला सुरुवात केली. त्यावेळी हुकमीचंद हे सगळे मसाले दारोदार स्वतः फिरून विकायचे. मसाला तयार करणं काही खायचं काम नसतं. तरीही कमलाबाई यांनी त्या काळी रोज 25 किलो मसाला तयार केला आणि त्यावेळी त्यांनी याचं नाव ठेवलं होतं आनंद मसाला. अख्ख्या सोलापुरात त्यांचा मसाला फेमस झाला. त्यामुळे मसाल्याची मागणी प्रचंड वाढली. पण त्याच वेळी त्यांना काही कारणास्तव सोलापूर सोडून पुण्याला यावं लागलं. पुन्हा पुण्यामध्ये त्यांची परिस्थिती बिकट व्हायला लागली. पण हार न मानता कमलाबाई पुन्हा तयार झाल्या आणि त्यांनी पुन्हा जोमाने मसाला बनवायला सुरुवात केली. यावेळी कमलाबाईंनी कांदा लसूण मसाला आणि गरम मसालाही तयार करायला सुरुवात केली. 1960 साली त्यांनी पुण्यातून सुरुवात केलेल्या या बिझनेसला त्यांच्या दुसऱ्या मुलाचं नाव दिलं. हे नाव होतं प्रवीण. आणि मग इथून सुरू झाली प्रवीण मसाल्याची गोष्ट. त्यापूर्वी हत्ती हे त्याच्या मसाल्यांचं नाव होतं. हत्तीछाप मसाला म्हणून तो मार्केटमध्ये खूप फेमस होता. पण प्रवीण मसाल्याने मार्केट गाजवायला सुरुवात केली. त्यांच्या मसाल्यांची चव सगळ्यांच्या जिभेवर रेंगाळायला लागली. त्यांची पहिली 10 वर्ष ही अतिशय कष्टात गेली होती. पुढे हडपसर इंडस्ट्रियल इस्टेट इथे त्यांनी एक जागा विकत घेतली. त्यावर 1972मध्ये व्यवसायाचा विस्तार केला. त्या काळात लोणचं घरात बनवलं जायचं आणि कुठल्याही कंपनीचं लोणचं बाजारपेठेत नव्हतं. पण त्यांनी एक वेगळाच प्रयोग करायचं म्हणून लोणचं बनवलं. 1976मध्ये सुमारे 500 किलो लोणचं त्यांनी तयार करून प्रवीणचं नवीन प्रोडक्ट विक्रीसाठी बाजारात आणलं आणि मसाल्यांचे इतर प्रकारही त्यांनी ट्राय केले. 1980 ते 82 या कालावधीत मसाल्यांचे बरेच प्रकार त्यांनी बाजारपेठेमध्ये आणले. पण चोरडिया यांनी तयार केलेल्या लोणचाची जी काही रेसिपी होती ती ग्राहकांना खूपच जास्त पसंत पडली. ते कायम कस्टमरकडून फीडबॅक घ्यायचे आणि त्यानुसार ते बदल करायचे. त्यामुळे हळूहळू त्यांचा ब्रँड हा खूप लोकप्रिय झाला. उत्कृष्ट चव, आकर्षक पॅकिंग आणि चांगल्या क्वालिटीचा कच्चा माल हा बेस ठेवून चोरडिया काम करत होते. 1987 ते 88 मध्ये बदलत्या काळानुसार त्यांनी इन्स्टंट आणि रेडी टू कुक हा नवा पॅटर्न सुरू केला आणि सुहाना हा एक नवा ब्रँड विकसित केला. प्रवीणचे मसाले 1985 पासून पुण्याबाहेर विक्रीसाठी जाऊ लागले. आधीपासूनच चोरडिया कुटुंब मसाल्यांच्या विक्रीसाठी स्वतः बाहेर जायचं. पण 1985 नंतर मात्र अनेक किरकोळ दुकानांमध्ये या मसाल्यांची विक्री व्हायला सुरुवात झाली. त्यावेळी मार्केटमध्ये जे प्रोडक्ट होतं त्यांच्याशी त्यांनी कसलीही स्पर्धा केली नाही. फक्त आपण ग्राहकांना काय वेगळं देऊ शकतो याचा विचार त्यांनी केला. चवीवर तर त्यांनी लक्ष दिलंच, पण प्रोडक्टची पॅकिंग आकर्षक असली पाहिजे हे त्यांच्या आधीच लक्षात आलं होतं. त्यामुळे त्यांनी तशी पॅकिंग करून प्रोडक्ट मार्केटमध्ये आणलं.
कैरी आणि मिरची या दोन उत्पादकांमध्ये हुकमीचंद यांच्या शब्दाला चिकार मान दिला जायचा. मागच्या जवळपास 20 वर्ष ते प्रत्यक्ष व्यवसायात सक्रिय नव्हते, पण कच्च्या मालाची निवड कशी करायची, नवीन तंत्रज्ञान कसं वापरायचं आणि कल्पना कशा सुचवायच्या, अशा पद्धतीने चोरडिया कुटुंबासह नातेवाईकांच्याही उद्योगांना त्यांनी मार्गदर्शन केलं. 1985 पर्यंत फक्त पुण्यापुरतं मर्यादित असणाऱ्या प्रवीण मसालेनं हळूहळू आपले हातपाय देशाबाहेर पसरवायला सुरुवात केली. जगभरात 25 देशात हे मसाले पोहोचलेत. भारतभर प्रवीणचे 10 कारखाने आणि सेलिंगचे स्टॉल उभे करण्यात आले. प्रवीणसोबतच सुहाना आणि अंबारी हे ब्रँड आता आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध आहेत. hukumichand chordia आज हयात नाही, पण चोरडियांची पुढची पिढी विशाल आणि आनंद चोरडिया हे मार्केट आणि उत्पादन विकासाचं काम पाहतात. सुहाना आणि अंबारी या तिन्ही ब्रँडची धुरा सांभाळत ते पुढे नेत आहेत. आज जागतिक आणि देशपातळीवर ज्या काही मसाल्यांच्या चवीसाठीच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात, त्यात चोरडिया आपले मसाले प्रोडक्ट घेऊन सहभागी होतात आणि क्वालिटी डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतात. 2012 साली हुकमीचंद आणि कमलाबाई यांच्या जीवनावर आधारित मसाला नावाचा एक सिनेमाही आला होता. घरात सुरू झालेला मसाल्यांचा हा प्रवास आज 1000 कोटींच्या टर्नओव्हरपर्यंत पोहोचलाय. आज मसाला शब्द डोक्यात आला की आधी डोळ्यासमोर प्रवीण, अंबारी आणि सुहाना हे शब्द येतात आणि हेच हुकमीचंद आणि कमलाबाई चोरडिया यांच्या कष्टाचं फळ आहे. समन्वय साधत एक साधा गृहउद्योग आंतरराष्ट्रीय पातळीवरचा ब्रँड कसा बनला याचं प्रेरणा देणारं उदाहरण प्रवीण मसालेच्या रूपानं आज आपल्यासमोर उभं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बिझनेस स्टोरींसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.